तर साहेबांना कॉल लावलेला आहे, सो दोन मिनिटात कॉल जाईन तिथं ना.
कसं ठेवायचं?
गाडी वगैरे पार्किंग लावलेली आहे आणि आपण आता डायरेक्ट चाललेलो आहे मंदिराच्या दिशेने. तर पाहू शकता आणि आतमध्ये आपल्याला ना पूर्णपणे ना डायरेक्ट दर्शन करून एंट्री आहे, त्यात काय विषय नाही. वर पाहू शकता ओटी वगैरे घेतलेली आहे आणि आपण चप्पल बूट बहुतेक इथंच काढायचे का?
बरं, शंभर वाले चपल्या काढायचं
इथंच काढू, पुढे कुठे जाणार काढणार?
चप्पल वगैरे इथं
काढा घे. इथंच काढा बूट चप्पल. तर आता ना मंदिर जवळच आहे, तरी पाहू शकताय मंदिर. आणि सुपर वेवला बहुतेक ना लय लांब दिसत असणार आणि मोठं दिसत असणार आहे.
जवळून काढावं लागेल.
आपण तुम्हाला ना समोर गेल्यावरच दाखवू की तिथं गर्दी वगैरे किती आहे आणि काय आहे, सगळं दाखवतो.
आलो आता.
ऍक्च्युली ना वम्यान ते पुढे गेलेले, ते पाहू शकता पुढे चाललेले आणि आम्ही दोघं म्हणजे त्याला व्हिडिओ काढायला लावलेला याचा. तर हे बघा पाहू शकता जबरदस्त दंडवत चाललेलं आहे गुडघ्यावर. आणि आता वरती जाऊया, वरती बघूया दर्शनला किती गर्दी आहे, ती वर गेल्यावरच कळेल आपल्याला. चलो गुडघ्या वगैरे ना असं हे करतात, काय म्हणतात रे हे बघा कसलं जबरदस्त आहे, दंडवट बोलतात बहुतेक. जबरदस्त गुडघ्यावरती घेतलंय, क्रेझी आहे भाई. इथं पण बघा एवढं सोपं नाही भाई ते गुडघ्यावर दंडवट घेणं, कोणाचं पण काम नाही.
आपला घेऊ काय?
रक्तच निघत असं होय गुडघ्यातून, ते कसलं आहे खालून एवढं वर यायचं सोपं नाही.
एक बालाजी
ऍक्च्युली विषय असं झालाय ना, आपण आता दर्शन घ्यायच्या आतमध्ये पण कॉल नव्हता लागत, तर साहेबांना कॉल लावलेला आहे आणि आता तिथं दोन मिनिटात कॉल जाईन तिथं लगेच आत्म आतमध्ये ना आपल्याला एंट्री भेटन, म्हणजे तिथं पूर्णपणे दर्शन आपल्याला डायरेक्ट देवी समोरच भेटणार आहे.
कसं ठेवायचं की कसं कसं ठेवायचं आपण काय कसं फुल ठेवायचं आहे का?
तर आता त्यासाठी वेट करतोय आम्ही.
हे बघ
हे बघा चौघ जण आम्ही इथंच थांबलेलो आहे.
हॅलो.
तर आता ना इथं थोडं ना पाच मिनिटं तरी ना आराम करू आणि मग नंतर आपल्याला डायरेक्ट आतमध्ये जायचे दर्शन करायला.
कसं ठेवायचा फुल की यार
कॅमेऱ्याची पण बॅटरी ना थोडीच राहिलेली, चौतीस टक्केच राहिलेली.
तर पाहिलं असेल, एकदम बघण्यासारखं इथं. म्हणजे इथं याल ना तर ना एकच नंबर आहे भाई. इथं ना असं वाटतं की इथून लवकर जाऊ नये, तर भारी आहे पण इथं.
चपलीचं दुकान.
ऍक्च्युली ना विषय असा झाला ना, परत पुढे आलो की परत भांडण, पण ते कॅमेरा शूट नाही घेतले, पण नको, गरज नाही वाटली.
ते म्हणला करा राव करा युट्यूबर मा देव आकाश गायकवाड.
ते पोलीस लोकांचा काही विषय होता, त्याला आपल्याला काय गरज देणं देणं नव्हतं.
ते म्हणला युट्यूबर
तर आता ना आपण अं, नाश्ता वगैरे करायला थांबूया, कारण की पेट पूजा तो करना पडेगा ना मेरी जान. तर ना आता पेट पूजा करून घेऊ. बघा कशी चालत चालल्यात. तर आता
चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू.
कोण आहे ऊ. तर चला खाऊया आता.
उलुलुलुलुलु. मी ग्रुपचा फोटो
आता असं नियोजन लावलंय ना, आता पहिले ना चिंचेच्या पाण्याची म्हणजे जे रेल्वेमध्ये भेळ भेटते का तशा टाईप मध्ये इथं भेळ भेटते.
सांग की मला एक ठेवूया.
तर ना आपण ते आपण खाणार आहे आता. तर लवकरच येईन, बघूया कशी आहे भेळ. तर सांगू तुम्हाला कसं काय टेस्ट वगैरे सगळं सांगू. चला. तर ऍक्च्युली आपण ना आता भेळ खातोय, तरी पाहू शकता एकदम भारी. आपण इथं ना तुम्हाला सांगू का, चमच्याची क्वालिटी एकदम थर्ड क्लास आहे. चमचा आणलेलं पण ना ते धुवून पण नव्हतं आणलं आणि एकदम खरकाट होतं. मला तर काय आवडलं नाही, आता भेळच खातो. तर आपण आता इथं पोहोचलेलो आहे आणि आता आपण चाललोय परतीचे प्रवास, म्हणजे घरी चाललेलो आहे. सो आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटाय का नवीन ब्लॉगमध्ये. So bye guys.